आपण बघताय ABP MAJHA आणि आता विदर्भातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी विदर्भ एक्सप्रेसमध्ये रजत वशिष्ठकडनं.
नमस्कार, विदर्भ एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा आपण घेणार आहोत. सर्वात पहिली बातमी बुलढाणा जिल्ह्यातील भेंडवळमधून. भेंडवळमध्ये आज ऐतिहासिक भविष्यवाणी पार पडलेली आहे आणि त्याच्यामधून शेतकऱ्यांसाठी काहीशी दिलासादायक बातमी आहे, कारण यंदाचा जो पाऊस आहे तो सर्वसाधारण स्वरूपाचा जरी असला तरी सप्टेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी भरपूर पाऊस पडेल असा भाकीत व्यक्त करण्यात आलेला आहे. पावसाचा जो पहिला महिना आहे म्हणजे जून महिना, त्या महिन्यात कमी प्रमाणात पाऊस पडेल, मात्र जुलै महिन्यामध्ये पावसाचं प्रमाण वाढेल आणि सर्वाधिक पाऊस जो आहे तो ऑगस्ट महिन्यामध्ये पडेल असं भाकीत भेंडवळमधून व्यक्त करण्यात आलेलं आहे. भेंडवळच्या भविष्यवाणीमध्ये विविध पिकांच्या उत्पादनाबद्दल जो भाकीत व्यक्त करण्यात आलेला आहे तो सर्वसाधारण स्वरूपाचा आहे. बहुतांशी पिकांचं उत्पादन जो आहे तो सर्वसाधारण म्हणजेच मोघम स्वरूपाचा राहील असा भाकीत व्यक्त करण्यात आलेला आहे. तर काही पिकांचं उत्पादन चांगला राहील मात्र त्याच्या किमतीमध्ये चढ उतार होत राहतील असा भाकीत व्यक्त करण्यात आलेला आहे. मात्र शेतकऱ्यांचं लक्ष सर्वाधिक प्रमाणात ज्या पिकाच्या उत्पादनाच्या भाकिताबद्दल होता तो म्हणजे तुरीचं उत्पादन कसं राहील आणि भेंडवळमध्ये यावर्षी तुरीचं उत्पादन जो आहे तो गेल्या हंगामाच्या तुलनेत कमी प्रमाणात होईल. भेंडवळच्या भविष्यवाणीमध्ये राजकीय भाकीतही व्यक्त करण्यात आलेली आहे आणि इथून मिळालेल्या संकेतानुसार देशाच्या राजाची गादी यंदा कायम राहील असं भाकीत व्यक्त करण्यात आलेलं आहे. मात्र राजासमोर अनेक संकटं निर्माण होतील आणि त्यामुळे राजाला संघर्ष करावा लागेल असा भाकीत या ठिकाणातून व्यक्त करण्यात आलेला आहे. या शेतामध्ये ठेवण्यात आलेली करंजी गायब दिसल्यामुळे यंदा देशासमोर चलन तुटवड्याची समस्या निर्माण होईल असा भाकीत व्यक्त करण्यात आलेला आहे.
आणि आता या भेंडवळच्या भविष्यवाणीच्या बातम्यांनंतर अन्य काही महत्त्वाच्या बातम्या. सुरुवातीला बातमी अकोल्यामधनं येते, कारण तूर खरेदीचा मुद्दा सगळीकडे गाजताना बघायला मिळतो आणि त्यातच आता अकोल्यामध्ये तूर खरेदीला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातील पाचही तूर खरेदी केंद्रावर 22 एप्रिलपर्यंत विक्रीसाठी आलेल्या तुरीचे पंचनामे सुरू झाले आणि पंचनाम्यानंतर तूर खरेदी केली जाते. सध्या जिल्ह्यात पाचही केंद्रांवर जवळपास 1 लाख क्विंटल तूर खरेदीविना पडून आहे. वर्धा जिल्ह्यातील प्रसिद्ध फरीदबाबा दर्गा टेकडीवर अचानक आग लागली आणि ही आग काल रात्री 11च्या सुमारास लागली. या दर्ग्याला काही महिन्यापूर्वीच पर्यटन स्थळाचा दर्जा प्राप्त झाला होता, त्यामुळे परिसरात पर्यटकांची गर्दी असते. अद्याप आगीचं कारण काही स्पष्ट झालेलं नाहीये. दरम्यान आग नियंत्रणात आल्याचं समजतं. चंद्रपूर जिल्ह्यातल्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या कोर क्षेत्रात लागलेल्या वणव्यामुळे मोठं नुकसान झालंय. ताडोबा जंगलातील कक्ष क्रमांक 151 या वणव्याने सर्वाधिक प्रभावित झाल्याची माहिती आहे. काल दुपारी वणवा पेटल्यावर संध्याकाळी वाऱ्यामुळे पुन्हा एकदा आग पसरत गेली. दरम्यान तेलिया क्षेत्र सध्या पर्यटनासाठी बंद करण्यात आलंय.
बैलाने पोटात शिंग खुपसल्यामुळे शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना गडचिरोलीत घडली. बिजाजी वासेकर असं 70 वर्षीय वृद्ध शेतकऱ्याचं नाव आहे. चारा देण्यासाठी ते गेले असता पिसाळलेल्या बैलाने या शेतकऱ्यांना शिंगाने मारायला सुरुवात केली. त्यातच शिंग पोटात घुसल्यानं गंभीर दुखापत झाली. त्यानंतर वासेकर यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान पिसाळलेल्या बैलाला देखील इंजेक्शन देऊन मारण्यात आले. वर्ध्यातील उत्तम गॅल्वा कंपनी विरोधात आमदार बच्चू कडूंनी आंदोलन पुकारलंय. गेल्या 2 वर्षात कंपनीने 36 कामगारांना काढलंय. तसंच कंपनीतनं सोडण्यात येणाऱ्या रासायनिक पाण्यासंदर्भात बच्चू कडू चर्चेसाठी गेले होते. मात्र चर्चा सकारात्मक न झाल्यानं आमदार चांगलेच भडकले. त्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यावर पाण्याची बाटली फेकली. त्यामुळे पोलिसांनी सर्वांनाच कंपनीतनं बाहेर काढलं. दरम्यान कंपनीने 8 दिवसात कामगारांना कामावर घेतलं नाही तर आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही बच्चू कडूंनी दिलाय. IPLच्या क्रिकेट सामन्यावर सट्टा खेळणाऱ्या 8 आरोपींना भंडारा स्थानिक गुन्हे शाखेने रंगेहात अटक केली आहे. आरोपींमध्ये एका पोलीस कर्मचाऱ्याचा देखील समावेश आहे. सेंदूर वाफा परिसरात रॉयल चॅलेंज विरुद्ध गुजरात लायन्सच्या सामन्यात सट्टा लागणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी कारवाई केली आणि 8 आरोपींना अटक केली. त्यांच्याकडनं मोबाईल तसंच टीव्हीसह 4 लाख रुपये जप्त केले.